नेमका कसा झाला अपघात, काय कारणं असतील, आतापर्यंत किती जणांचा मृत्यू झालाय किंवा विमानाचा जो ब्लॅक बॉक्स सापडलेला आहे त्याच्यानंतर सुद्धा महत्त्वाचं कारण जे एक्झॅक्ट असेल ते देखील आपल्या समोर येईल. याच सगळ्या संदर्भात आपण बोलूयात. एव्हिएशन एक्सपर्ट Vishal Bangare आपल्या सोबत जोडले गेलेत. विशालजी, ज्यावेळेला असा विमानाचा अपघात होतो किंवा अगदी कालचा झालेला अपघात आपण स्पेसिफिकली त्या संदर्भात बोलूयात, तर ब्लॅक बॉक्स तर मिळालेला आहे ते कारण समोर येईल, मात्र तुमच्या मते काय असावं कारण, जे काही सांगितलं जात आहे फ्युएल पोचलं नाही वगैरे वगैरे, तुम्ही काय सांगाल?
त्यामध्ये असं आहे की विमानाचं टेकऑफच्या पहिले एक प्रोसिजर असतं. त्या टेकऑफ प्रोसिजरपूर्वी अनेक बाबी तपासल्या जातात, त्यानंतरच त्याला टेकऑफची परमिशन दिल्या जाते. पण आपण एक जी व्हिडिओ फिती जी बघून राहिलेलो आहे कंटिन्युअसली आणि त्याचा जो लाईव्ह व्हिडिओ जो समोर आलेला आहे त्यामध्ये प्रथम दृष्ट्या असं दिसत आहे की फ्लाईट टेकऑफ झालेला आहे, हवेत झेपावला आहे, म्हणजे त्यांनी एअरबॉर्न घेतलेला आहे. पण एअरबॉर्न घेतल्यानंतर जो काही एक V1 एक आमचं V1 प्रकार असतो, त्यापर्यंत त्या पोहोचण्याला जो काही कालावधी आणि त्याला जो थ्रस्ट लागतो तो थ्रस्ट कुठेतरी कमी होताना दिसतो, ज्यामुळे ते विमान आकाशात झेपावता अगदी विदिन 1 मिनिटपेक्षा कमी कालावधी, म्हणजे काही सेकंद, म्हणजे 57-58 सेकंदाचा तो कालावधी दिसतोय अप्रॉक्सिमेटली. तर त्या कालावधीमध्ये त्यांना ती जी उंची गाठावं लागते ती गाठलेली दिसत नाही, कारण की त्याला पॉवर मिळाला नाही असं प्रथमदृष्ट्या दिसून येत आहे.
अगदी सोशल मीडियावरती सुद्धा आपण वाचतोय की ज्या प्रकाराचं हे विमान आहे ते अशा पद्धतीने त्याचा अपघात होऊन पूर्ण ब्लास्ट होणं हे इतिहासात पहिल्यांदा कदाचित घडलेलं असावं असं सोशल मीडियावरती आपल्याला वाचायला मिळतंय, तर ते कितपत खरं आहे?
नाही, अगदी खरं आहे, कारण की ही ऐतिहासिक अगदी दुःखद घटना आहे भारतीय क्षेत्रामध्ये सुद्धा आणि जगामध्ये सुद्धा ही अगदी दुःखद घटना आहे. कारण की तुम्ही बघितलं असेल यापूर्वी पण अशा कोणत्या ना कोणत्या घटना, पण ही एवढ्या मोठ्या स्वरूपाची घटना ही प्रथम दृष्ट्या अगदी टेकऑफच्या काही सेकंदामध्ये झालेली दिसून येत आहे.
म्हणजे हे ज्या प्रकाराचं विमान होतं ते अगदी 250 पेक्षा जास्त प्रवासी वाहून नेणारं सगळ्यात मोठं आणि प्रवाशांसाठी सेफ असं जे समजलं जाणारं होतं, तर ती जी संबंधित टीम आहे ती सुद्धा भारतात येऊन या तपासामध्ये मदत करणार आहे. तर इतकं सगळं सेफ समजलं जाणारं, इतके आपण पैसे मोजतो त्या प्रवासासाठी आणि तेव्हा जर असं काही वाट्याला त्या प्रवाशांच्या येत असेल तर ही कितपत दुर्दैवी घटना, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. ही दुर्दैवी घटना तर आहेच आहे, पण त्यातल्या त्यात हे जे Dreamliner हे जगप्रसिद्ध आणि अतिशय तांत्रिकदृष्ट्या ॲडव्हान्स विमान आहे की ज्या मोमेंटला विमान सुरू होतो त्याचा डाटा त्या कंपनीला जात असतो की विमानाला पॉवर काय जातोय, काय त्याच्यात टेक ऑफ होत आहे, त्याचं सगळं अगदी जॉग्राफिकली त्यांच्याकडे तो डाटा त्याच्यामध्ये अवेलेबल असतो पर्टिक्युलर विमानाच्या नंबरप्रमाणे. आणि ॲडव्हान्स विमान असताना सुद्धा तांत्रिक बाब कुठे अडचण येईल हे नाकारता येत नाही. आणि ती आता ब्लॅक बॉक्स सापडल्या आहे, त्याच्यामध्ये ती सगळी बाब लक्षात येईल, पण याला एक त्याचं एक प्रोसिजर असतं पूर्ण चेक्सचं आणि जी काही दृष्टीने आता त्याचं चेक्स होतील, सगळं होतील, पण त्याच्या आता जे Dreamliner विमान जे आहे हे जगप्रसिद्ध विमान, त्यातलं ते आंतरराष्ट्रीय विमान असल्यामुळे त्यात मोठ्या प्रमाणात म्हणजे फ्युल साठा होता, जवळजवळ तो 1 लाख 1.25 लाखच्या आसपास लिटरचा साठा होता.
बरं.
आणि इमिजिएट टेकऑफ झाल्यामुळे त्याचं तेवढं फ्युल बर्न झालं नव्हतं आणि त्यांनी तेवढी उंचीसुद्धा पातळी गाठलेली नव्हती, जेणेकरून पायलटला काही करायला सेफ दृष्ट्या करायला वेळ मिळेल असं त्याच्यात कुठेही निदर्शनास येत नाही आहे.
ड्युएल इंजिन हे विमान होतं, तर मग समजा एका इंजिनमध्ये बिघाड झाला असता तर दुसऱ्या इंजिनवरती ते सर्व्हाइव्ह झालं असतं का? ज्या पद्धतीने झालं नाही तर मग दोन्ही इंजिनमध्ये बिघाड होता का, असं समजायचं?
त्यामध्ये असं आहे की सिंगल इंजिन आणि डबल इंजिनमध्ये सुद्धा हा सुविधा असतो किंवा ते विमान एक इंजिन फेल झाल्यावर सुद्धा दुसऱ्या इंजिनवरही त्याला फ्लाय केला जाऊ शकतो टेक्निकलरित्या त्यांच्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीप्रमाणे. इवन सिंगल इंजिनसुद्धा ग्लाइड स्लोप होतो, पण त्याला ती उंचीच गाठता आली नाही. त्यामुळे त्यांना जो उंच झेप घेऊन जे काही त्याला उंची गाठल्यानंतर जो काही त्याला कालावधी मिळाला असता त्याच्यात त्यांनी RT communications केले असते. त्यानंतर त्यांनी जो मेडे त्यात जो कॉल दिलेला आहे हा लास्ट कॉल असतो, म्हणजे त्यांच्या हातातलं ते कंट्रोल सगळं सुटलेलं आहे आणि सगळ्या यंत्रांना अलर्ट करण्याकरता तो मेडे कॉल एक आमचा सांकेतिक कोड असतो, शाब्दिक कोड असतो, जे कमी स्वरूपात सगळं यंत्रणांना सिंगल कॉल RTद्वारे वाहतूक नियंत्रणाद्वारे ती दिल्या जाते.
बरं, मेडे कॉल हा पायलटकडनं गेला, मात्र वेळ खूप कमी असावा त्यामुळे काहीच मदत होऊ शकली नाही. काय झालं असेल, काय झालं असावं त्यावेळेला?
तर टेकऑफच्या वेळेस परिस्थिती असं असतं की सगळं यंत्रणासोबत पायलट हा आणि पूर्ण क्रू मेंबरसुद्धा आणि इव्हन प्रवासीसुद्धा अलर्टच असतात टेकऑफच्या परिस्थितीमध्ये. आणि जो काही कालावधी जो रनवेचा लेंथप्रमाणे जी लेंथ असते तेवढ्या वेळात त्याला तेवढी स्पीड गाठणं आणि आकाशामध्ये झेप घेण्यासाठी जो एक पर्टिक्युलर पॉवर लागतो तो पॉवर त्याला मिळालेला दिसतो आहे, पण लगेच पॉवर मिळाल्यावर त्यांनी एक उंची गाठल्यावर तो पॉवर कुठेतरी ड्रॉप होताना व्हिडिओद्वारे दिसून येत आहे. त्याच्यामुळे त्याला पॉवर जर मिळाला असता तरी थोडं त्यांनी अजून अंतर गाठलं असतं आणि त्या अंतरात जर त्याला कुठे ग्राउंड मिळालं असतं, कुठे पाण्याचं स्वरूप मिळालं असतं, साठा मिळाला असता किंवा एक आमचा फनल प्रकार असतो टेक्निकलरित्या. टेक ऑफ नंतर लँडिंगच्या एरियाला एक फनल एरिया असतो जो क्लिअरन्स लागतो, तो बऱ्याच अंतरावर तो असायला एक त्याचं डिस्टन्स असतं. इथे प्राथमिकदृष्ट्या दिसून येतं आहे की ते झेप गेल्या घेतल्या त्यांना पायलटला कुठे विमान लेफ्ट किंवा राईट टर्न एक ट्रॅकसुद्धा दिला जातो ट्रॉफिक कंट्रोलद्वारे. तर ते सुद्धा बाब त्यात एक लक्षात येत आहे की फनलचे एरियासुद्धा थोडे क्लिअर असायला पाहिजे भविष्याच्या दृष्टीने.
बरं, या मोठ्या अपघातातनं एकमेव व्यक्ती जी विमानातनं प्रवास करत होती ती वाचली आहे. तर त्यांनी सांगितलं की पायलटने खूप प्रयत्न केले मात्र काही जमलं नाही किंवा काही करता आलं नाही. काय सिच्युएशन त्यावेळी या दोन्ही पायलटची झाली असावी?
पायलट त्या दृष्ट्या बघितलं तर ते अति अनुभवी पायलट होते, ड्रीमलायनरचे पायलट होते आणि अगदी सेकंद मायक्रो सेकंदचा हा सगळा विषय होता आणि त्यांनी नक्कीच तो प्रयत्न दिसतोय, पण त्यांना जर एका इंजनला जर पॉवरच मिळालेला नाही आहे त्याच्यामुळं तो ग्लाइड स्लोप त्यांना गेन करता आला नाही असं प्राथमिकदृष्ट्या एक दिसून येत आहे. आणि त्यानंतर पायलटने सुद्धा जो मेडिकॉल दिलेला आहे तर ते अगदी पायलट अलर्ट असतात. इवन टोटल 12 क्रू मेंबर, त्यामध्ये इतर टेक्निकल काही मेंबरसुद्धा असतात, ते सुद्धा त्याच्यामध्ये होते.
बरं, मग सर तुम्ही म्हणताय ज्याप्रमाणे की सगळ्या टेक्निकल गोष्टी तपासल्याशिवाय विमान टेक ऑफ करत नाही, तर मग इथे काय चुकलं असावं, कुठे दुर्लक्ष झालं असावं किंवा कोणती गोष्ट नजरेतनं एखाद्याच्या सुटली असावी की तो टेक्निकल प्रॉब्लेम?
इथे
बोला.
आता त्या दृष्ट्या जर बघितलं तर सगळे आपापले ओपिनियन देत आहे, पण सगळी त्याची जी खरी बाब जी आहे ती ब्लॅक बॉक्सद्वारे समोर येईल आणि याला इन्व्हेस्टिगेशनला मिनिमम 6 महिने ते 1 वर्षाचा कालावधी जाऊ शकतो. आणि इवन जे Dreamliner जे बोईंग कंपनीचं विमान आहे ती सुद्धा कंपनी त्यावर इन्व्हेस्टिगेशन आणि आपला अभिप्राय देईलच. आणि नक्कीच मला असं वाटतं की एव्हिएशन क्षेत्रासाठीच ही मोठी दुःखद घटना आहे आणि टेक्निकल बाबीरित्या भविष्यात अशा पुन्हा चुका होणार नाही याच्यासाठी सुद्धा स्टेप घेतल्या नक्कीच जाईल. आणि कंपनीसुद्धा फार एक्सपर्टीज चे एक्सपेरिमेंट घेतल्यानंतरच ती वस्तू परमिशन किंवा परवानगी म्हणा, फेडरल एव्हिएशन म्हणा, DGCA म्हणा देत असते.
बरं, मात्र जे म्हणताय तुम्ही बोईंग कंपनीचे अधिकारी सुद्धा भारतात येऊन त्या संदर्भात तपास करतील किंवा असं पुन्हा घडू नये म्हणून, मात्र काल घडलेली घटना झाली, 250 लोकांनी आपला जीव गमावलेला आहे त्याच्यामध्ये, मग हा दोष नेमका कुणाला द्यायचा, कुणाला जबाबदार धरायचं? पायलट सुद्धा त्यामध्ये वाचलेले नाहीयेत, कोणी म्हणजे विमान तर उडून गेलं, मात्र त्याआधी जिथे एअरपोर्टवरती धावपट्टीवरती विमान असताना किंवा तिथे कुठे त्या सगळ्या तांत्रिक गोष्टी चेक केल्या जातात, कोणाकोणाची ती जबाबदारी असते?
प्रथम प्राथमिकदृष्ट्या तर त्या विमानाचे जो CFA असतो तो एक चेक्स असतो, त्याचं लॉगबुक असतो, त्याचा इंजिनिअरिंग मेंटेनन्स असतो. प्रति तासाला उडल्या प्रत्येक टेकऑफ प्रत्येक लँडिंगनंतर त्याचा एक इंजिनिअरिंग टीमसुद्धा त्याची प्री फ्लाईट इन्स्पेक्शन म्हणतात. त्यानंतर पायलटसुद्धा त्याचा एक प्री इन्स्पेक्शन घेतो, इंजन रन होतो. त्यानंतर प्राथमिकदृष्ट्या जे इंजन प्रथम इंजन सुरू केल्यानंतर दुसरं इंजनसुद्धा सुरू करून त्याला एक पर्टिक्युलर पॉवरवर त्याला रोटेट केला जातं. त्यानंतरच त्याचे कंप्लीट चेक प्रोसिजर झाल्यानंतर बिफोर टेकऑफ पूर्वीसुद्धा रनवे लाईनवर सुद्धा विमान तुम्ही समजा प्रवास करता तर तुम्हाला लक्षात येईल की ते काही मिनिटपर्यंत ते 1 मिनिटपर्यंत ते तिथे होल्ड असतं आणि ती सगळं बाबी चेक केल्यानंतरच ते विमान एअरबॉर्न करता RT कडनं परमिशन मिळाले, एअर ट्रॉफिककडनं परमिशन मिळाल्यानंतरच सगळे पायलटनी त्यांना प्री चेक्स कन्फर्म केल्यानंतरच ते एअरबॉर्नसाठी विमान रेडी होतं.
बरं, याच विमानाने याआधी कोणता प्रवास केला होता का, याबद्दल काही माहिती मिळाली का? तेव्हा काही प्रॉब्लेम नव्हता?
त्याच्यात आता व्हिडिओ सगळे आपापले जे काही आम्ही न्यूज पण बघतो त्यामध्ये देत आहे, पण प्राथमिकदृष्ट्या जर त्याचं लॉगबुक, ब्लॅक बॉक्स आणि कंपनी हा एक पूर्ण समूह तयार झाला तर सगळ्यांचे इन्व्हेस्टिगेशन समोर येतील, त्यावेळेस ती पूर्ण फ्रेम तयार होईल.
बिलकुल विशालजी, खूप धन्यवाद, तुम्ही News18 लोकमतशी बोललात आणि ही माहिती दिलीत. एव्हिएशन एक्सपर्ट Vishal Bangare आपल्यासोबत होते. त्यामुळे नेमकं काय काल झालं असावं कालच्या या विमान दुर्घटनेसंदर्भात, विमानामध्ये नेमकी काय तांत्रिक अडचण असावी, काही शक्यता ज्या वर्तवल्या जात आहेत, नेमकी काय पद्धत असते, कसं चेकिंग केलं जातं, मगच विमान टेक ऑफ करतं, किती इंधन असतं, या सगळ्या संदर्भात एव्हिएशन एक्सपर्ट यांनी आपल्याला माहिती दिली. मात्र.